Udhav Thackeray यांनी जर का आपल्याला सांगितलं तर Udhav Thackeray यांच्यावर आपली इतकी भयानक निष्ठा आहे, इतकी निष्ठा आहे की त्यांनी जर सांगितलं तर आपण सहाव्या मजल्यावरून खाली उडी घेऊ अशी भाषा करणारे आमदार शिंदे गटामध्ये गेल्यानंतर मात्र Udhav Thackeray यांच्यावर टोकाची टीका करू लागले. आणि अशाच आमदारांपैकी एक इंटरेस्टिंग नाव ते म्हणजे संदीपान भुमरे. संदीपान भुमरे हे आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगरमधून ते खासदार झाले आहेत. मात्र भुमरे खासदार झाल्यानंतर सुद्धा त्यांना भयानक टेन्शन आलं आणि ते टेन्शन म्हणजे त्यांचा जो विधानसभेचा मतदारसंघ होता पैठण, त्या पैठणमधून त्यांच्या मुलाविरोधात ठाकरे यांनी जबर गेम केले, जबर हबाडा दिला. हे संदीपान भुमरे ज्यावेळेस ठाकरे पैसे होते त्यावेळेस मंत्रिपद मिळवण्यासाठी यथेच्छ स्तुती करायचे, मात्र शिंदे गटामध्ये गेल्यानंतर मात्र त्यांची भाषाच बदलली. Udhav Thackeray यांना ढोंगी म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली. Udhav Thackeray म्हणजे ढोंगी आहेत, ते आजारी कमी असतात आणि नाटकं जास्त करतात. ते गळ्याला बेल्ट याच्यासाठी लावतात कारण पाहणाऱ्याला वाटावं, पाहणाऱ्याला एक सहानुभूती निर्माण व्हावी. आणि Udhav Thackeray हे मुख्यमंत्री असून हे मंत्रालयात काय येत नाहीत, विधानभवनात काय येत नाहीत, कारण ते आजारी आहेत आणि त्यासाठी ते गळ्याला पट्टा लावून फिरायचे. साहेबांना आम्ही टीव्ही चालू केला की साहेब दिसायचे, टीव्ही बंद केला की साहेब पण गायब. मात्र एकनाथ शिंदे असा काय डॉक्टर भेटला, असा काय डॉक्टर भेटला की या डॉक्टरांना Udhav Thackeray यांचा गळ्याचा बेल्ट काढून टाकला, तोंडाचा मास्क काढून टाकला आणि या डॉक्टरमुळे Udhav Thackeray यांच्या सगळे आजार पळाले आणि Udhav Thackeray घराच्या बाहेर येऊन पळापळ करू लागले. अशी सडकून टीका ही संदीपान भुमरे यांनी केली. Udhav Thackeray यांना कधी ग्रामपंचायत निवडणूक लढवण्याचा सुद्धा काही त्यांना अनुभव सुद्धा नाही आणि ते उठसूट आमच्यावर टीका करतात. मात्र एकनाथ शिंदे या डॉक्टरमुळे Udhav Thackeray यांना घराबाहेर यावं लागलं. त्यांचा मुलगा आदित्य हे पळापळ करायला लागला. एवढंच नाही तर त्यांचा तेजस तर कोणाला माहिती सुद्धा नव्हता, तो तेजस सुद्धा लोकांना माहिती झाला आणि रश्मी वहिनी सुद्धा बाहेर पडायला लागल्या. अशा प्रकारची सडकून टीका ही संदीपान भुमरे यांनी केली. आता भानगड अशी झाली आहे की संदीपान भुमरे हे आता छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहेत आणि त्यामुळे ते थोडं हवेमध्ये आहेत. आता त्यांना असं वाटतं की छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण आपल्या कर्तृत्वावर निवडून आलो आहोत, मात्र वस्तुस्थिती आहे का नाही. संदीपान भुमरे यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये विजयासाठी सर्वाधिक योगदान दिलंय ते म्हणजे इम्तियाज जलील यांना, कारण जलील यांच्या रूपानं दलित आणि मुस्लिम मतं हे मोठ्या प्रमाणामध्ये विभाजित झाली आणि महाविकास आघाडीला मिळणारी मतं हे डायव्हर्ट झाली. नंबर दोन, त्यांनी संपूर्ण प्रचारामध्ये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जरांगे पाटील आणि संदीपान भुमरे मामा भाची असा प्रचार केला. त्याला विरोध सुद्धा फारसा काही झाला नाही. आणि आपल्याला माहिती असेल संभाजीनगरमधील जो मराठा बेल्ट शहरातला आहे आणि कन्नड विधानसभा जो आहे तो सुद्धा मराठा बेल्ट आहे आणि त्या ठिकाणी ठाकरे यांनी एक चूक करून टाकली, ती म्हणजे मराठा उमेदवार न देता त्या ठिकाणी लिंगायत, माझ्या माहितीप्रमाणे चंद्रकांत खैरे हे लिंगायत मधून येतात आणि त्यांना उमेदवारी दिली. संदीपान भुमरे मराठा, अशा प्रकारे मराठा आणि इतर असा वाद झाला. साहजिकच मराठवाड्यामध्ये सर्वच खासदारांना मराठा इफेक्ट बोला आणि ते निवडून आले. मात्र आता त्यांना टेन्शन लागून राहिलंय ते म्हणजे पैठण विधानसभेचं. कारण आपण पैठण विधानसभा सोडली, आपण आता खासदार झालो, पण पैठणची गादी ही आपल्याच घरात राहायला पाहिजे यासाठी संदीपान भुमरेंची जबर धावपळ सुरू झाली आहे आणि या ठिकाणाहून आपल्याच मुलाला उमेदवारी द्यावी यासाठी त्यांची धडपडी सुरू आहे. आता सगळ्यात मोठं गेम म्हणजे ते भाजपने केले. भाजपनं अंतर्गत सपाटून विरोध केला आणि याचं कारण भाजपची अशी धारणा झालेली आहे की आत्ताची जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पैठण हा विधानसभा मतदारसंघ जालन्याला जोडलाय आणि जालन्यामध्ये रावसाहेब दानवे हे एक लाखाच्या फरकानं पडले आणि त्यांना पाडण्यामध्ये सर्वाधिक भूमिका जी वटवली ती आहे पैठण विधानसभेनं. कारण पैठण विधानसभा मतदारसंघातून रावसाहेब दानवे यांना थोडी थोडके नाही तर अठ्ठावीस हजाराची पिछाडी मिळाली आणि याचा राग भाजपच्या मनामध्ये आहे. कारण भाजपची अशी धारणा झाली आहे की दानवे यांचा काटा काढण्याची मुख्य भूमिका ही संदीपान भुमरे यांच्या कार्यकर्त्यांनी घेतली. संदीपान भुमरे जर निवडून येत असतील तर मग त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जर इतकंच कामं केली होती म्हणून ते निवडून आले असतील तर मग त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांनी अठ्ठावीस हजारानं दानवे यांना पिछाडी का दिली? याचा अर्थ भाजपनं आता संदीपान भुमरे यांना टार्गेट करायला सुरुवात केली. परत त्यातच Udhav Thackeray यांनी सुद्धा त्या ठिकाणी जबर असे ऑप्शन दिलेत आणि दोन दिवसापूर्वी आदित्य ठाकरे यांचा जो दौरा झाला आपल्याला माहिती असेल, त्या दौऱ्यात सर्वाधिक विरोध हा पैठण विधानसभेमध्ये झाला आणि ही सगळी स्ट्रॅटर्जी भुमरे यांच्या कार्यकर्त्यांची होती. मात्र असं असलं तरी मागच्या वेळेसच संदीपान भुमरे यांच्यापेक्षा फक्त एक दहा ते बारा हजारांना पराभूत झालेले दत्ताना गोरडे पाटील यांनाच आता ठाकरे यांनी गळाला लावलंय आणि त्यांना तुम्ही विधानसभेची तयारीला लागा असा आदेश सुद्धा दिलाय. मागच्या वेळेसच संदीपान भुमरे हे हरता हरता वाचले होते, जेमतेम दहा बारा हजारांनी ते निवडून आले होते. तेच गडी ज्यांनी संदीपान भुमरे यांना नाकी नऊ आणलं होतं तेच दत्ता गोरडे पाटील आता त्या ठिकाणी भुमरेंच्या मुलाच्या विरोधामध्ये मैदानात उतरणार आहेत आणि त्यामुळं आपण तर निवडून आलो, मतविभाजनाचा फायदा झाला, पण आता आपला पोराचं काय याची चिंता भुमरे यांना लागून राहिलेली आहे. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि खरंच खासदार झालेल्या संदीपान भुमरे यांना आपल्या मुलाला पैठणमधून विजय मिळवून देता येईल का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.